हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण कोकणामध्ये बनवला जाणारा नागपंचमी स्पेशल खांडवी बनवणार आहोत, तांदळाची खांडवी. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घेणार आहे. तर मी इथे अर्धी वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून पूर्णपणे सुकवून ते मिक्सरला बारीक करून घेतलेत. साधारण अर्धा कप घेतलेला आहे. तर जे मिक्सरला वाटून घेतलेलं मिश्रण आहे ते आपण तुपामध्ये भाजून घेणार आहोत. एकदम रवाळ असं वाटून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला तुपामध्ये पाच ते सहा मिनिट करपूस असं भाजून घ्यायचं आहे. तांदळाची ही कणी भाजली जाते तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारं गुळाचं सिरप बनवून घेऊया. विस्मरणात गेलेली स्पेशल ही नागपंचमीला बनवली जाणारी तांदळाची खांडवी तुम्ही या नागपंचमीला नक्की घरी बनवा. तर तुपामध्ये तांदळाची कणी व्यवस्थित भाजली गेली. आता आपण गुळाचं सिरप बनवून घेऊया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी एक कप पाणी घेणार आहे. आपण तांदळाची कणी अर्धी वाटी म्हणजे अर्धा कप घेतलाय, तर मी एक कप पाणी घेते आणि आपण अर्धा कप गूळ घालून घेऊया आणि आता पाण्याला उकळी येऊ देऊया. बघू शकताय गूळ पूर्णपणे मेल्ट झालाय आणि पाण्याला इथे उकळी आली. आता आपण गॅस बंद करूया. तर इथे गुळाचं सिरप तयार झालंय. आता आपण जे मिश्रण भाजून घेतलंय त्याच्यामध्ये हळूहळू आपण हे सिरप घालून घेऊया आणि एका हाताने हलवून घेऊया. बघू शकताय सुरुवातीला हे पातळ वाटतं मिश्रण, पण गूळ आहे आणि तांदळाची कणी आहे म्हणजे व्यवस्थित ही तांदळाची कणी शिजली जाते आणि पूर्णपणे घट्ट व्हायला सुरुवात होते. आता आपण याच्यामध्ये अर्धा कप किसलेलं खोबरं घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. त्यानंतर अर्धा चिमट आपल्याला विलायची पावडर घालून घ्यायची आहे. विलायची पावडरमुळे सुगंध पण छान येतो आणि टेस्टला पण अप्रतिम अशी लागते. तर इथे स्लो गॅसवरच आपण हे व्यवस्थित घट्ट करून घेऊया. बघू शकताय मिश्रण किती घट्ट झाले आता. कढईला पूर्णपणे आता चिकटत नाहीये. तर इथे एका प्लेटमध्ये मी तूप लावून घेतलंय. आता याच्यामध्ये आपण जे बनवलेलं मिश्रण आहे ते घालून घेऊया आणि व्यवस्थित स्प्रेड करून घेऊ पूर्ण ताटामध्ये.
चमच्याने व्यवस्थित स्प्रेड करता येत नसेल तर मग हाताला थोडंसं तूप लावायचं आणि हातानेच स्प्रेड करून घ्यायचं. तर मी आता इथे हाताने स्प्रेड करून घेतले पूर्ण. आता आपण हे गरम आहे मिश्रण तोपर्यंतच याच्या वड्या पाडून घेऊया. थंड झाल्यावर जास्त आपल्याला वड्या व्यवस्थित पाडता येत नाहीत, म्हणून आपल्याला ज्या आकारात हवे आहेत त्या आकारात आपण ह्या वड्या पाडून घेऊया. तुम्ही शंकरपाळीच्या आकारामध्ये सुद्धा कापू शकताय. आता गार्निशिंगसाठी मी इथे बदामाचे तुकडे घालून घेते. पिस्ता, काजू, मनुका वापरू शकताय. आता इथे गार्निशिंगसाठी बदामाचे तुकडे घालून झालेत, वड्या पाडून झालेल्या आहेत. आता आपण हे सेट होण्यासाठी साधारणपणे एक तासासाठी असंच ठेवून देऊया. फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही, पण ठेवलं तरी चालेल. मी बाहेरच ठेवते. आता एक तासांनी तुम्ही बघू शकताय. तर आता आपण कडेने साईड्स खोलून घेऊया. मस्तच. आता आपण एक सुरीच्या सहाय्यानेच वडी उचलून बघूया. सेट झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये सगळ्या वड्या काढून घेऊया. बघू शकताय. तर नागपंचमीला तुम्ही सुद्धा ही खांडवी नक्की बनवा, तांदळाची खांडवी. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.